Solapur Lok Sabha मतदारसंघातून लोकसभेचे निवडणुक लढवणारे जळकी येथील महास्वामी येथील श्री venkatesh Mahaswami यांच्या खात्यावर अवघे 9 रुपये आहेत. ही श्रीमंतीची निवडणुक आहे. तिकीट देण्यासाठी, प्रचारासाठी कोट्यावधी रुपये खर्च होतात. मात्र हे पैसे येतात कुठून हा प्रश्न आहे. मी मात्र सर्वसामान्य नागरिक, शेतकरी यांच्या मतांच्या आशेवर निवडणुक लढवित असल्याचे स्वामी म्हणाले. पहा व्यंकटेश स्वामी काय म्हणतायत ते.
श्री व्यंकटेश्वर महास्वामीजी आमचं नाव आहे. 42 लोकसभा चुनाव इथे Solapur मध्ये आम्ही कंटेस्ट केलेला आहे. DC साहेबांनी डॉक्युमेंट्स चांगले असल्या, सगळं वैध असल्यामुळं सगळं ॲक्सेप्ट केलेलं आहे. समाजात आपण प्रामाणिकपणा आणि शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम्स काय आहेत, छोट्या माणसाला काय पाहिजे त्या विषयाबद्दल आपण मुद्दे घेऊन समाजात त्यांचे मत विचारायला चाललो. मी आता हे 9 इलेक्शन नंबर आहे. मी राज्यसभा, लोकसभा, विधानसभा, ZP, ग्रामपंचायत पण आपण कॉन्टेस्ट केलेलं आहे. भाजपा मागितलं होतं, पण मला जरा पैशाचं कमी आहे म्हणून जरा समाजात पैशाचं गरज आहे. आता राजकीय पक्षांचं मोठे काँग्रेस, BJP, JDS, NSP सगळे मोठे पक्षाचं काय आहे आता, पण जरा पैसा आहे, पैसा द्यावं लागतं. 5 कोटी 10 कोटीच्या आसपास पैसा आहे. पण सामान्य जनतेचं खिशामध्ये 10 रुपये नाही, ती मोठे मोठे पक्ष एक सभाला 10 कोटी, 20 कोटी, 40 कोटी खर्च करायला लागले. ती पैसा कुठून येतं आहे, अकाउंटेबिलिटी काहीच नाही. प्रचार करताना सगळ्या लोकांना उगं येत नाही, ती पैसे घेऊन चाललेत. मीडियाला पण येतोय पैसा, ह्याने वाटले ह्याने वाटले, हे चालूच राहतं, सगळ्याला माहितीच आहे. पण काही कोण करू नाही शकत. काय म्हटलं तरी आतले बाहेर आहेत, बाहेरातले आत आहेत. कसं प्रामाणिकता यावं लागतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान लिखले त्याप्रमाणे मी Solapur यायला मला जागा झाली. संविधान नसलं तरी Solapur ला यायला देत नव्हते लोक. समाजात कसं आहे, कमी जात उंच जात जातीच्या प्रमाणे चालू झाले ती. आता तरी राजकारणात लई जात घेऊन आले ती, उच्च जात खालचं जात मागं जात म्हणून उभारणारा उभू देत नाही ते. ह्याच DC ऑफिसमध्ये मला नॉमिनेशन घेताना एक लोक मला विचारले, आत कशाला जातो? असं सगळीकडे राहतं आहे, इथंच नाही आहे, सगळं भारतात ते सगळं आहे. भारतात कसं आहे सगळं अजून प्रामाणिकपणा लई यावं लागतं. मी बरं Solapur चं एवढंच बघत बसलं तरी चालत नाही. नाही, माझं प्रॉपर्टीच नाही आहे. काय म्हटलं तरी माझ्याकडे असलेले 9 रुपये मी तेवढे घेऊन बसलो.
किती?
9 रुपये आहेत. आता प्रॉपर्टी म्हणायचं मी तुझं खिशा मारला कीच माझ्याकडे येतो ना, तुमचं घेऊन मी माझं म्हणून दाखवावं लागतं. मी काही महाराज मीच बघितलो, 1000 कोटीचे पैसे असलेले माझ्याजवळच आहे ते.
हं? 800 कोटी, 9 कोटी असले हेलिकॉप्टर असलेले, विमान असलेले महाराज माझ्यासोबत आहेत. पण आम्ही सगळ्याला बघितलो, छोट्या माणसं नाही, कुणाचं मदत गरजच नाही मला. सामान्य माणसं, शेतकऱ्यांचे मुलं शिकून बसले ते त्यांना रोजगारी भेटावा. आता त्यांनी मला कुठेतरी गावामध्ये असं विचारते ते लोक भेटलेले मतदार भेटते ते, त्याने म्हणते ते तुम्ही कशाला येता? मला गावामध्येच भारत संविधान मला वोट करायला जागा दिलं माझ्या गावातच. मी Solapur ला येऊन तुम्हाला मदत करायची गरज नाही आहे. मी तुमचं वोटिंग तुमचं फोटो इथं बॅलेट पेपरवरती EVM मशीनवरती आला की मी इथं बटन दाबतो.